स्वागत करतोय. आज CHANDRAPURमध्ये गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली यांच्या एका कार्यक्रमामध्ये साहेब उद्घाटक म्हणून आलेले आहेत. साहेब आपल्याला थोडं उद्बोधन करतील.
गडचिरोली
पुरण
स्टेट
नेते आमचे आणि दयाल बहादुरे, राष्ट्रीय उपाध्यक्ष.
हे पण राष्ट्रीय मिळालं आणि संविधानाचा सन्मान होत असेल तिथं आपण जायलाच पाहिजे. संविधानाचा सन्मान झाल्याशिवाय यातल्या माणसाचा सन्मान होणार नाही. माणसाचा सन्मान झाल्याशिवाय देशाचा सन्मान होणार नाही आणि देशाचा सन्मान करण्याची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. जो जो देशाचा नागरिक आहे त्यांनी संविधानाचा आदर केलाच पाहिजे. ज्याला संविधान मान्य नसेल त्याला देशात राहण्याचा अधिकार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान जे आहे ते संविधान सर्व जाती, धर्म, भाषा, पंथ या सर्व लोकांना एकत्रित करणारं संविधान आहे आणि चांगल्या पद्धतीनं समाज हा एकत्रित येतो आहे. पण अजूनही जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर समाजामध्ये अजूनही मतभेद आहे. अजूनही काही ठिकाणी वादविवाद निर्माण होत आहे. आम्हाला विश्वास आहे की नक्की आम्हाला या निवडणुकीमध्ये फायदा होईल.
महायुती सरकार जर समजा आलं.
कोण व्हावा तर एकदा किती जागा येतात ते बघूया. आणि तो जो निर्णय आहे तो काय मी काय मुख्यमंत्री पदासाठी उत्सुक नाही. तिघेजण उत्सुक आहे, त्या तिघांमधला एक जण मुख्यमंत्री होईल. ते आम्ही एकमताने ठरवू. एकनाथ शिंदे यांनी गेल्या 2.25 वर्षामधलं जे काम त्यांचं आहे ते अत्यंत उत्कृष्ट काम आहे. देवेंद्र फडणवीस यांची त्यांना साथ आहे, अजितदादा पवारांची त्यांना साथ आहे. त्यामुळं मला असं वाटतं की अनेक निर्णय सरकारने घेतलेले असल्यामुळं सत्ता आमची येईल असं आम्हाला अपेक्षा आहे.
पण सरकारची टेक्निकल अडचण ही आहे की जाती व्यवस्था आपण जर कायद्याने संपवलेली आहे तर जातीच्या आधारावर कसं सेन्सस करायचं असा एक सरकारच्या समोर अडचण आहे. ती पूर्वीच्या सरकारसमोर होती. राहुल गांधी जी आता म्हणतात की ते जातीच्या आधारावर ओबीसीचं सेन्सस करा, त्यांचं सरकार असताना त्यांनी केलं नाही. पण आता मात्र ते म्हणतात की तुम्ही इकडे ते केलं पाहिजे. तर ते सरकारची टेक्निकल अडचण आहे आणि सेन्ससला उशीरही झालेला आहे. कोविडमुळं थोडं सेन्ससचं काम थांबलं. तो 11ला झालेला सेन्सस जो आहे तोच चाललेला आहे पुढं. आता 21ला होणं अत्यंत आवश्यक होतं.
तर जनगणना लवकर करावी अशी आमची सूचना आहे त्या सरकारला, त्या सरकारमध्ये मी आहे. आणि जातीच्या आधारावर जनगणना केल्यामुळं जातीवाद वाढेल या मताशी मी सहमत नाही. जातीवाद बराच कमी झालेला आहे, पण जो आहे तो आहे. तो काय आता गावामध्ये जी शाळेत जाणारी मुलं आहेत, आता आम्ही शाळेत जात होतो त्यावेळेला गावामध्ये ही मराठा गल्ली आहे, ही माळी गल्ली आहे, ही कुणबी गल्ली आहे, ही महार गल्ली आहे, ही मातंग, म्हणजे असं सगळी माहिती त्या मुलांना असते. 5-6 वर्षाची, 7-8 वर्षाची मुलं आहे. त्यामुळं मलाच वाटतं की जनगणना केल्यामुळे एकदम जातीवाद वाढेल असा विषय नाही.
म्हणजे या मुद्द्यावर तुम्ही राहुल गांधींशी सहमत आहात?
नाही, माझ्याशी राहुल गांधी सहमत आहे.
<laughs>